तर गुड मॉर्निंग भावांनो, आजचा विषय असा आहे, आपण काल रात्री जिमला जाऊ शकलो नाही, कारण तर घरी रात्री इटाची गाडी वगैरे आलती. मग नंतर म्हणलं चला सकाळ सकाळी जिम मारू. मग काय जिम मारली, नंतर निघाल मग लगेच घरी. मग काय घरी आलोच म्हणलं तुम्हाला पण दाखवून घ्यावं एकदा वीट. मग काय सांगा वीट कशी एक नंबर आहे का नाही. नंतर मग मस्तपैकी रेडी वगैरे झालो, चला म्हणलं आज शनिवार असल्यामुळं हनुमान दादाचं दर्शन वगैरे करू. मग काय इथे येऊन दर्शन वगैरे घेतलं, नंतर निघालो लगेच मग आपल्या घरी. मग काय म्हणलं शिरूला पण भेटून जावं आपल्या. मग नंतर आपलं रोजचं निघायचं, आपलं रोजच्या प्रमाणे आपल्या दुकानाकडं. मग नंतर आलो की लगेच दुकानावर. पण काय आज दुकानावर जायच्या अगोदर आपल्याला कॉल आला होता, दुसऱ्यांचे शर्ट शिवायचे होते. मग काय ते शर्ट वगैरे घेऊन आलो आपल्या दुकानावर. दुकानावर आले की लगेच म्हणलं साफसफाई वगैरे करावा, नंतर लगेच कसं कामाला लागता येतं. पण काय कामाला लागायच्या अगोदर लक्षात आलं की ह्यांचे धागे वगैरे घेऊन यायचेत. मग काय धागे वगैरे घेतले, नंतर आलो लगेच आपल्या दुकानावर. दुकानावर आलो की लगेच काम करणं, नंतर कामातनं कधी वेळ संपतो काही समजतच नाही. मग नंतर झालं तर आपला टाईम घरी जायचा. मग निघालो की लगेच आपल्या गावाकडं. मग काय गावाकडं जायच्या अगोदर आपल्याला जिमला पण जावं लागतं. मग काय जिममध्ये आलो, जिम मारली, निघालो मग आपल्या घरी. मग आजचा कसा वाटला ब्लॉग नक्की.